कोणाचा पडला असेल त्याने या आणि मोबाईल घेऊन जा ओळख पटवून.
मंडपवाले आपण या ठिकाणी या. सोडा गाड्या सोडा. 14 सोडायचा या मैदानातला. या गती घ्या. वीजचे बैलगाडी मालक गाड्या झुपून सज्ज राहायचंय. वीजचे बैलगाडी मालक गाड्या झुपून सज्ज राहा. हा विवेक ड्रायव्हर गाडी झुपली तिकडे जा. सोडा गाड्या सोडा. सुटला 14 सुटला या मैदानातला. आणि 14 मध्ये या ठिकाणी तिघात लढा चालू आहे. कोण होणार या ठिकाणी 14वा गट विजेता? सीमीसाठी पात्र. दोघा तिघात लढा चालू आहे. तिकडे तेज आहे, पलीकडे पण तेज आहे. तिकडे सुंदर अशी गाडी बोलते तेज आणि सुंदरची गाडी अतिशय सुंदर.
वळवा मागा गाडी क्रमांक 15 वळवा. वळवा 15 वळवा. 16 17 18 19 20 तयार आहे का? गाडी क्रमांक 14 चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय आझाद अजय जाधव कलेढोण बूथ या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर.